नमस्कार, मी दिव्या लाड स्वागत करते तुमचं माझ्या दिव्य कोकण या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओ. तर मी आता असं आहे सावंतवाडीच्या बाजारात आणि आंब्यांचं सीझन चालू असा, त्याच्यामुळे बाजारात सगळीकडे आता आंबेच दिसतात आणि घेणाऱ्यांची गर्दी पण भरपूर होती. चला तर आपण पण विचारूया आंब्यांचे रेट.
आजी, कसे आहेत?
हे 200.
कसले आहे ते?
मानपूरचा आहे बघ, ह्या मानपूर. हे मानपूरचा, हे 200 ते घे.
आणि हे बारके?
हे 250.
250 रुपये.
80.
80 रुपये.
80.
कुठले आहे ते?
बोला, हे बघा. एक नंबर आंबा आहे केशर, मस्त.
हे हापूस आहे. 350 सगळे?
सगळे ना.
म्हणजे सगळे 350च काय?
नाही, हे कमी.
हे पण हापूसच?
हो, 250. बरे आहेत. आठ. वास बरे आहेत. 220.
नको नको. कसे आहेत आंबे?
500 रुपये.
कसले आहेत ते? हे 500 आणि हे?
ते केशर.
ह्यो हापूस हा?
तो हापूस 600 रुपये, 550 रुपये.
आणि हे आंबे जरी वरून पिवळे दिसत असले ना, तरी आतून ते केशरी कलरचे असतात आणि चवीक एक नंबर असतात. आणि हे जे आंबा विक्रेते आहेत ते आपल्या आजूबाजूच्या गावातलेच असतात. आणि ह्यो आडयेतलो आंबो असा आणि ह्याच्यात कोणत्या प्रकारचो केमिकलचो वापर करूक नाही असा. त्याच्यामुळे जर आंबे खरेदी करूचे असले तर सावंतवाडीच्या बाजारात नक्की या. चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र.